तर ज्या लोकांनी कोकणात मनसे संपवण्याचं काम केलं, आम्हाला खोट्या गुन्ह्यात अडकवून अटक केली, अशा लोकांसोबत काम कसं करायचं असा सवाल मनसे राज्य सरचिटणीस Vaibhav Khedekar यांनी उपस्थित केला आहे. राज ठाकरेंच्या आदेशानंतर कोकणातला मनसैनिक नाराज असून राज ठाकरे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वस्तुस्थिती पटवून देऊ असंही Vaibhav Khedekar म्हणतात.
अनेक लोकांनी हा पक्ष संपवण्यासाठी काटोकाट प्रयत्न केले. या लोकांनी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये टाकले, राजकीय जीवनातून उठवण्याचा प्रयत्न झाला, आमचे पक्ष फोडले, नगरसेवक फोडले. अशा पार्श्वभूमीवर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला आदेश आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची या संदर्भातली ही बैठक होती. परंतु सर्वानुमते या ठिकाणी ठरलेलं आहे की या सगळ्या भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती किंवा त्यांच्या समोर या भावना व्यक्त करायच्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.